नगर शहरासह श्रीरामपूर परिसरात महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरणाऱ्या 2 सराईत सोनसाखळी चोरट्यांना नगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. गणेश विठ्ठल आव्हाड, सागर रमेश नागपुरे असे अटक केलेल्या आरोपींची नावे असून त्यांच्याकडून 15,07,000 रुपये किमतीचे 222 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. प्रशांत पुरुषोत्तम शर्मा हे पत्नीसह मोटरसायकलवर रस्त्याने जात असताना त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र दुचाकीवरून आलेल्या दोघांनी बळजबरी चोरून नेले होते. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपासासह जिल्ह्यात घडलेल्या चेन स्नॅचिंग गुन्ह्याचा तपास करण्याबाबत पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना आदेश दिले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे, संदीप पवार, मनोहर गोसावी, रवींद्र कर्डिले, देवेंद्र शेलार, विशाल गवांदे, संतोष खैरे, फुरकान शेख, शिवाजी ढाकणे, रणजित जाधव, आकाश काळे, अमृत आढाव आणि मेघराज कोले यांचे पथक गुन्हे उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न करत होते. दरम्यान पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना माहिती मिळाली की चेन स्नॅचिंग चोरी करणारे आरोपी भिस्तबाग परिसरात फिरत आहेत. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पथकाला सदरची माहिती सांगून कारवाईच्या सूचना दिल्या. पथकाने भिस्तबाग परिसरात सापळा लावून दोघांना पकडले. अटक केलेल्या दोघांकडे कोठे कोठे गुन्हे केले याबाबत विचारणा केली असता त्यांनी नगर, श्रीरामपूर, लोणी परिसरात चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. पोलिसांनी गुन्हे अभिलेख पडताळणी केली असता भिंगार कॅम्प, MIDC कोतवाली, श्रीरामपूर शहर, लोणी, नेवासा येथील 12 गुन्हे उघडकीस आले आहेत.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. श्रीरामपूर शहर तसंच अहमदनगर शहरामध्ये तोफखाना आणि कोतवाली हद्दीमध्ये चेन स्नॅचिंगच्या मागील काळामध्ये घटना घडलेल्या होत्या. त्या दृष्टीने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासास सूचना दिलेल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे police head constable Sandeep Pawar, Manohar Gosavi, Ravindra Kardile, Furqan, Santosh Khaire, Dhakane, Ranjit Jadhav, Akash Kale आदी कर्मचाऱ्यांचं पथक वेगवेगळ्या आरोपींच्या शोधाकरता नेमण्यात आलेलं होतं. रेकॉर्डवरील जे आरोपी आहेत त्यांची माहिती घेण्यात आली. तसेच CCTV footage check केला असता गणेश विठ्ठल आव्हाड आणि सागर रमेश नागपुरे या दोघांवर पथकाचा संशय बळावलेला होता. त्याप्रमाणे वरील पथकाने त्यांना ताब्यात घेतलं होतं. ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस करता त्यांनी साधारण जिल्ह्यातील एक 12 गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्याप्रमाणे त्यांच्याकडनं 13,32,000 रुपयाचे 222 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली काळ्या रंगाची मोटरसायकल पल्सर आणि मोबाईल असा एकूण 15,07,000 रुपयाचा मुद्देमाल हा स्थानिक गुन्हे शाखेकडून जप्त करण्यात आलेला आहे.